माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिनजी पाटील आणि आमच्या सर्वांचे कॅप्टन माननीय नगराध्यक्षाचे उमेदवार शमशेरसिंह नाईक निंबाळकर आणि प्रभाग क्रमांक तेरामधून ओ बी सी प्रवर्गातून हेंद्रे वहिनी, तसेच सर्वसाधारण महिलेमधून सो सस्ते वहिनी आणि पुरुष गटातून माननीय राहुल भैया निंबाळकर. आम्ही आता जसं तुम्ही प्रश्न विचारला राहुल भाईंना की दहशताचे ते आरोप लावतात, अहो आमच्यावर गेल्या महिन्यात आमच्या खासदार साहेबांवर तुम्ही जे शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला, अख्ख्या महाराष्ट्रात आणि देशामध्ये असं कुठे झालं नाही. डायरेक्ट गजानन चौकामध्ये आम्ही पत्रकार परिषदेमध्ये उत्तर दिलेलं आहे. काहीतरी हे करायचं आणि विकासाचं न बोलता विषय दुसरीकडे न्यायचा. आज आमदार झाल्यापासून कामं काय चाललेले आहेत हे संपूर्ण शहरांना माहिती आहे. काल तेवीस नोव्हेंबरला एक वर्ष झालेले आमदार पूर्ण झाल्यानंतर आणि गेले तीस पस्तीस वर्ष तुमच्याकडं सत्ता होती. तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुढे एक पाऊलचं एक तुमच्याकडं पद होतं. तुम्ही फलटण शहरामध्ये चांगल्या गोष्टी करू शकला असता, परंतु तुम्हाला चांगल्या गोष्टी करण्याचं नियोजन तुमच्याकडे नव्हतं. का बरं तुम्ही आम्ही पंच्याहत्तर कोटीचा पालखी महामार्ग आणला, पोलीस स्टेशनच्या दोन इमारती आणल्या, प्रशासकीय भवन आणलं, महसूल भवन आणलं, जिल्हा कोर्ट न्यायालय आणलं, त्यानंतर प्रत्येक वॉर्डा वॉर्डामध्ये खासदार साहेबांचं आता सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडचं नियोजन आहे. कारण का रोड करायचं दर दोन वर्षानंतर परत त्या खड्डे पडायचं, हे नियोजन पूर्ण बदलण्यासाठी आज शहरामध्ये शंभर टक्के नागरिकांची थोडी गैरसोय होती, पालखी महामार्गामुळे गैरसोय होती आणि जिथं काहीच काम पडलं नव्हतं गेले वीस पंचवीस वर्षामध्ये त्या कामं चालू असल्यामुळे थोडेसे होते. आज कुठल्याही महिलेला विरोधकांनी त्यांच्या प्रचाराला जाताना महिलांना फक्त विचारावं की गेल्या तीस वर्षामध्ये आम्ही इतकं चांगले रस्ते केल्या त्यामुळे तुमचे मनके कसे आहेत, तर त्या महिलांनी जर सांगितलं की नाही नाही रस्ते खूप छान आहेत तरी बी आम्ही इलेक्शन लढवत नाही. अहो तुम्ही प्रत्येक कुठला एकही घ्या, अगदी जिंती नाक्यापासून ते इकडं कोयकीपर्यंत आणि इकडं विमानतळापासून ते नाना पटेल चौकापर्यंत गावागावातनं जर महिलेला जायचं म्हटलं तर तिला नीट ही चालवा येत नाही, पार्किंगची व्यवस्था नाही. आणि ज्या नगरपालिका तुमच्याकडे तीस वर्ष होते त्या नगरपालिकेमध्ये आला सामान्य माणसाला आठ आठ दहा दहा वेळा तुम्हाला हेलपाटे मारावं लागत होते. मग असं तुम्ही काय आता सांगता आम्हाला विकास करायचा आहे, विकास करा, मग तीस वर्षात नेमकं तुम्ही केलंय काय ही तर जनतेसमोर मांडा. आणि आम्ही एवढंच आता सांगतोय की गेले सात आठ टर्म तुम्ही त्यांना निवडून दिले, पाच वर्ष आम्हाला फक्त संधी द्या. आमचे सत्तावीस शिलेदार आणि एक कॅप्टन नगराध्यक्ष यांना आम्हाला संधी द्या. जर आम्ही कुठं चुकलो, आणि मुळातच दादांनी मी वारंवार सांगतोय की एक ते तीन हे फक्त नंबर, एक ते तेरा नंबर आहेत फक्त, परंतु कोणताही नगरसेवक जर चौकामध्ये असेल, कुठं हॉटेलमध्ये असेल, कुठं जर हे केलं आणि कुठल्याही प्रभागातलं काम कुठल्याही नागरिकांनी सांगितलं अगदी नगराध्यक्षांसह ते करायचे. दादांनी सांगतानाच सांगितले की तुम्हाला रस्त्यावर उतरून गटरात उतरून हे स्वच्छता करायला लागेल, ते तयारी असेल तर उमेदवारी स्वीकारा. मला मिरवण्यासाठी आणि मी कुठलं तरी आहे आणि मी कोणाचा मुलगा आहे आणि मी कोणतला तरी पैसेवाला आहे यासाठी नाही. आमच्या महिला भगिनी, या महिला भगिनीला महिलांचं नियोजन आहे, महिलांच्या काय समस्या आहे, उठलं की पहिले पाणी लागते. आज कितीतरी फलटणच्या भागामध्ये पाण्याची ओरड आहे. हे पाण्यासाठी प्रत्येक वॉर्डावॉर्डात स्वतंत्र टाकी आणि स्वतंत्र कनेक्शन जलजीवनच्या माध्यमातून हे विजन आहे. बारामती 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 सारखे शंभर टक्के नाही, पण बारामती बारामकर तुम्ही बी काम केलं ना वीस पंचवीस वर्ष, मग तुम्ही दहा वीस टक्के तरी तसं काम करायला पाहिजे होतं. आज आम्ही अजितदादांच्यावर गेले वर्ष माहितीमधून आम्ही काम करतोय. शंभर टक्के अजितदादा सोळा कोटी रुपये आम्हाला एस टी स्टँडला दिलेले आहेत, साडेआठ कोटी रुपयाचे सांस्कृतिक भवन दिलेलं आहे. आणि हे नुसती तोंडाच्या बात्या नाही, विरोधकांनी जाहीर सभेत विचारावं, आम्ही ते पुरावे द्यायला तयार आहे. मग हे काम तुम्ही करू शकत होता आधी, पण तुम्ही का केलं नाही? तुमची मानसिकता नव्हती. आपल्याकडं आहे, कुणीही दगड दिला की निवडून येणार. इथल्या गे तेरा नंबर वॉर्डमध्ये त्यांच्या घरातच पंधरा वर्ष सत्ता होती. मग का तुम्हाला एवढं जर तुम्ही पंधरा वर्ष कामं केलं असेल तर काय एवढं गरगर गरगर गर फिरावं लागतंय? तुम्ही कामं केली नाही, माणसांनी प्रश्न उतरला की माझं कोण ऐकतच नाही, माझं काही चालतच नाही. अरे मग सत्ताच तुमची होती की, असं काय? त्यामुळे हे आमचे सगळे शिलेदार आहेत, ते नागरिकांच्या विकासासाठी आणि नगरसेवकांनी जनसेवक म्हणून काम करणार आहेत. आणि शमशेरदादा शमशेरदादा तर माणसात रमणारा माणूस आहे, ग्राउंड लेवलची सुखदुःख काय आहेत हे माणसं जाणणार आहे. आणि नगरपालिका क्षेत्रच मुळात ही संस्थाच ही आहे की तुम्हाला नागरिकांच्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतच्या समस्या सोडवण्याचे ते केंद्र आहे. ते काय राजकीय अड्ड्याचे क्षेत्र नाही. मग काय बुवा, सकाळी पाण्याचे असेल, संध्याकाळी लाईटचे असेल, गटर व्यवस्था असेल, कचरा नियोजन असेल, बाग बगीचा असेल, महिलांसाठी जिम असेल, त्यानंतर वृद्धांसाठी बसण्याचे बाकडे असतील, व्यवस्थित वातावरण पाहिजे, दहशतमुक्त, दहशत दहशत कामाची दहशत. अहो आम्ही चांगले कामच करतोय, तुम्ही कधी कामच करेल नाही, त्यामुळे तुम्हाला आमची दहशत वाटते. त्यामुळे हा विरोधकांचा पूर्ण आरोप आहे, कोणतीही दहशत वगैरे काय नाही. नागरिकांना सगळं माहिती आहे कोण काय करतं, कुणी बातम्या पिकावल्या, कुणी कसं काय केलं, हे सगळ्या तालुका अख्खा जाणतोय. त्यामुळं सत्तावीसच्या सत्तावीस शिलेदार आणि कॅप्टन हे बहुमताने विजय होतील आणि तीन तारखेला संपूर्णच्या संपूर्ण अठ्ठावीस झिरो होऊन आम्ही निवडून येईल, एवढेच मी विनंती करून थांबतो.
नमस्कार, मी राहुल भैया निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी प्रभाग क्रमांक तेरामधनं सर्वसाधारण पुरुषमधून उभा आहे. माझं चिन्ह आहे घड्याळ.
मी मोहिनी मंगेश हेंद्रे, प्रभाग क्रमांक तेरामधून कमळ चिन्ह या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे.
नमस्कार, मी सौरूपाली अमोल सस्ते. मी बी जे पीमधून उमेदवारी मला मिळालेली आहे, प्रभाग क्रमांक तेरामधून.
चिन्ह कमळ आहे.
<laughs> मी कुंदा मनोहर निंबाळकर, राहुल भैया माझे चिरंजीव. काय आपल्याला फलटणचा विकास हाच आमचा ध्यास. आणि आमचे जे तीन समशेर दादा नगराध्यक्षपदासाठी, दोन ह्याच्यासाठी, तीन नगरसेवकासाठी, त्यात मा हे दोन कमळ आहेत आणि एक घड्याळ आहे.
तीन तीन
काय आम्ही म्हणजे आमचा हा विकास आहे की फलटण स्वच्छ सुंदर या याच्यावर नाही. आधी तर केलेलेच आहेत सुधारणा, पण आणखीन करण्याचा आमचा ध्यास आहे. तरी सर्व आमचे सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष चांगल्या बहुमताने निवडून द्यावे, विजयी करावे, हीच माझी.
आणि एक नगराध्यक्ष.